दृष्टीहीन अपंग, 3 मोठ्या शस्त्रक्रिया झाल्या असतानाही अपंगत्वावर मात करत शिरोळ तालुक्यातील तेरवाडमधील उल्हास पापा कांबळे यानं राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवलंय. शेतमजुराचा मुलगा असणाऱ्या उल्हासची लिपिक पदावर निवड झाल्यानं त्याचं सर्वत्र कौतुक होतंय. शिरोळ तालुक्यातील तेरवाड इथल्या उल्हास कांबळेचं प्राथमिक शिक्षण तेरवाड जिल्हा परिषद शाळेत झालंय. माध्यमिक शिक्षण कुरुंदवाडमधील सीताबाई पटवर्धन शाळेत तर उच्च शिक्षण SK Patil महाविद्यालयात झालं. इयत्ता 7वीच्या वर्गात शिकत असतानाच उल्हासची पूर्ण दृष्टी गेली. त्यामुळं त्याच्यासह घरच्यांना धक्काच बसला. दृष्टी गेली तरी शिकण्याची त्याची उमेद पाहून वडील, शिक्षक आणि मित्रांनीही त्याला आधार दिला. पदवीनंतर राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन प्रथम श्रेणीतील नोकरी करण्याची त्याची इच्छा असल्यानं वडिलांनी त्याला राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची पुस्तकं आणली. ही पुस्तकं वडील उल्हासला वाचून दाखवायचे. राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची अधिक तयारी व्हावी यासाठी त्यानं जळगाव इथल्या दीपस्तंभ फाउंडेशन या सेवाभावी संस्थेत प्रवेश घेऊन तयारी केली. प्रशिक्षण घेत असतानाच त्यानं डिसेंबरमध्ये लिपिक पदासाठी औरंगाबाद केंद्रातून राज्यसेवा परीक्षा दिली होती. 4 दिवसांपूर्वीच परीक्षेचा निकाल लागला. या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानं उल्हासची निवड मंत्रालयीन लिपिक पदासाठी झाली. त्यानं मिळवलेल्या या यशामुळं उल्हासचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्याच्या या यशाबद्दल सामाजिक कार्यकर्ते प्रशांत शहापुरे, प्रवीण खबाले, कृष्णा आंबी, गणेश आलासे यांनी उल्हास कांबळेचा सत्कार केला. आई वडिलांची साथ मिळाल्यानं हे यश मिळाल्याचं उल्हास कांबळे यानं सांगितलं.
मग अभ्यासाची मनापासून आवड होती मला, त्यामुळं या गोष्टी सगळ्या सहज सोप्या झाल्या आणि घरच्यांचाही म्हणजे पाठिंबा होता. आमचे घरातले माझे मोठे दादा असतील किंवा आमचे मामा, आई वडील यांचा खूप सपोर्ट होता आणि त्या ह्याच्यासाठी काहीतरी करावं म्हणून मी स्वयंप्रेरणेनं हे केलं. आणि माझे तसे शारीरिक समस्या मला होत्या, म्हणजे तब्येत नसायची माझी ठीक. माझं एक हार्टची सर्जरी झाली आहे, तसेच 2 ऑर्थोपॅडिक सर्जरी झालेल्या आहेत, पण त्याचा बाऊ न करता मी माझं शिक्षण पूर्ण केलं. घरच्यांचाही पाठिंबा त्यात होता, त्यामुळे या गोष्टी सहज शक्य झाल्या.